अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझा मतदारसंघ हा पुणे शहरामध्ये आहे. शहराची लोकसंख्या पाहिलं तर आज मुंबईपेक्षा पुणे शहर
लोक आहेत बाहेर.
चौरस मीटरने मोठं आहे आणि लोकसंख्या सुद्धा त्याच प्रमाणामध्ये वाढते. परंतु शासनानं ज्यावेळेस बत्तीस गावं महानगरपालिकेमध्ये घेतली त्यावेळेस त्या गावांचा विकास कसा होणार आणि त्या गावांची एकूणच परिस्थिती पाहिलं तर अत्यंत आज ही सर्व जनता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे हाल होत आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आज त्या गावांच्यामध्ये ना ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित आहे, ना पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, ना रस्त्यांची व्यवस्था व्यवस्थित आहे, लाईट नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गेले काही गावं, जी अकरा गावं आहेत त्याला आठ साडेआठ वर्ष झालेले आहेत आणि जी बाकीची एकवीस गावं आहेत त्याला चार वर्ष झालेत. आणि एवढ्या मोठ्या काळामध्ये या सर्व नागरिकांना आज शहरामध्ये राहत असताना सुद्धा मोठ्या प्रसंगाच्या सामोरे जावं लागतंय. आणि मला शासनाला या ठिकाणी विनंती करायची की जर आपल्याला ही गावं महानगरपालिकेमध्ये घ्यायची होती तर या गावांसाठी एक विशेष निधी मोठ्या प्रमाणामध्ये द्यायला पाहिजे होता. आज माझ्या मतदारसंघामध्ये असणारं लोहगाव गाव जर पाहिलं तर दररोज लोकांचे फोन येत आहेत, पाऊस झाला आम्हाला घराच्या बाहेर येता येत नाही, त्या ठिकाणी कुणी आमच्या साधा रस्त्यावर मुरुम सुद्धा टाकत नाही.
आठ आठ
आणि मग नागरिक एका बाजूला आरडाओरड करत असतात, दुसऱ्या बाजूला प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही.
आठ आठ
खऱ्या अर्थानं गाव महानगरपालिकेमध्ये आलं, आता काहीतरी आम्हाला मिळेल अशा अपेक्षामध्ये असताना त्यांचा
आठवा नंबर आहे. तुमच्यानंतर ते यांच्या यांच्यानंतर तुम्ही यांच्यानंतर
जो प्रश्न आहे तो या ठिकाणी जर पाहिला तर त्यांना कर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला दिसतोय. एका बाजूला सरकार सांगतंय की तो कर आहे तसा ठेवायला सांगितलाय, जसं जसं काम होईल तेव्हा वाढवायला लावू, पण दुसऱ्या बाजूला मात्र तो कर संबंधित क्लार्क संबंधित अधिकारी वाढवत आहेत आणि मग ते सर्व नागरिक त्रस्त होत आहेत.
नाव नाही.
आणि म्हणून शासनानं या गावांच्या मध्ये विशेष लक्ष देण्याची शहरामध्ये गरज आहे.
त्या ठिकाणी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज असताना आज जर शहरांच्या बाबतीत पाहिलं तर सर्व नद्या खराब झालेल्या आहेत, त्यांचं पाणी खराब झालेलं आहे. आज आपल्याच मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर आमच्या सर्व शहरांच्यामध्ये, मग पिंपरी चिंचवड असेल, पुणे महानगरपालिका असेल, सर्व इंडस्ट्री असेल, त्यातलं खराब पाणी तुमच्या गावांच्यामध्ये येतंय आणि खराब पाणी त्या रस त्या नद्यांचं होतंय. त्याला कारण आहे की आज जर पाहिलं तर प्रत्येक कुटुंबानं ग्रीड चेंबर करण्याची गरज आहे. सरकार मात्र याकडे लक्ष देत नाही. या ठिकाणी प्रत्येक सोसायट्या ट्रीटमेंट प्लॅन करतायत, परंतु काही दिवस चालवतात, नंतर तसेच सोडून देत आहेत. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीत सुद्धा आहेत. दवाखाने नाही आहेत, संख्या वाढली, दवाखान्याचे प्रमाण कमी आहे आणि म्हणून सर्वच गोष्टींची आज कमतरता आहे. आणि अशा वेळेमध्ये शासनानं विशेष लक्ष देऊन या गावांच्या विकासाकडे, या गावांच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि ते या ठिकाणी शासनानं द्यावा आणि या गावांसाठी विशेष निधी उपलब्ध करून या गावांच्या मध्ये मूलभूत सुविधा कराव्यात अशी विनंती या आजच्या बोलण्याच्या दृष्टीने या ठिकाणी मी करू इच्छितो. आपल्याला या ठिकाणी अजूनही सांगावंसं वाटतं की जर गावं मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये घेतलंय, निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका आल्यानंतर निवडणुका होतील, परंतु अजूनही निवडणुकांचा निश्चित तारीख झालेली नाहीये. परंतु आता मतदारसंघ बनवताना सुद्धा आता मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. आमची गावं लगतला आहे आणि लगत मोठी गावं आहेत, तो सुद्धा एक प्रश्न आहे. आणि त्याही ठिकाणी शासनानं चांगल्या पद्धतीनं विचार करून सर्व समान मतदारसंघ बनवावा अशी या निमित्तानं विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.